गुड मॉर्निंग मित्रांनो, लगभग आता साडेसहा वाजले आहे आणि मी आता जस्ट मूल एम I D सीतून जाऊन आलो. मी सकाळी साडेपाच वाजताच उठत असतो आणि कंपनीची ट्रिप मारून मग बाकीचं काम करत असतो. लगभग आता आपलं दुकानाचं काम चालू आहे. इकडे आपला वॉशिंग सेंटरचा गड्डा आहे. इकडे नवीन शेड आपल्याला टाकायचा आहे. तिकडे नवीन मीटरचं काम झालेलं आहे आणि थोडंफार काम आपलं बाकी इकडे आहे. आणि आता लगभग साडेसहा वाजले आहेत, ऊन थोडीफार आहे. आता आपण जाणार आहे जंगल भ्रमंती असेल नाही तर स्वच्छता अभियान, दोनपैकी एक आज आपण करू. आणि आपली कंटिन्यू स्वच्छता अभियान चालू आहे आणि भर पंचेचाळीस अंश सेल्सिअसमध्ये पण आपण मुळशा नदीची स्वच्छता न करीत आहोत. तसं
ते शिजल्यावर
मोसम चालू आहे. आम्ही ताडा आणले तोडून तिकडून चामोर्शीकडून, आता फो फोडण्याचं काम चालू आहे. बबल्या ताड फोडत आहे इकडं, कारण की आता खायची इच्छा झाली आहे. पण असा बाहेर रटरट आहे एकदम नारड्यासारखा, पण खाल्ला पाहिजे. थोडा आम्ही हरवेळी खात होतो आणि मस्त आहे नारळ. नारळ नव्हे हा ताड हो ना डोम्या.
घे भाऊ.
हे बाय निघली आहे, आता आपण खाऊ, मस्त आस्वाद घेऊ. डो डोम्या हे वाली हो, याला शिलून खा लागते. हे बाय हा वाला नरम नरम आहे. बबल्या बबल्या ताड खाता का? हळू मार ना.
थांब ना.
हे ताडाची गोटी निघली बाय अंदर, हेच खा लागते शिलू शिलू. बघ आता आम्ही ताड तोडला आहे आता आणि हे शिलून खा लागते. आणि याच्यात बहुत सारं विटामिन असते नारळासारखा, कुचर कुचर लागते. नरम आहे डोम्या, हो
हा, नरम आहे, नरम आहे.
मस्त आहे, नरम नरम आहे, कुचर कुचर लागत आहे आता आणि खाल्लं पाहिजे आणि नारळासारखं लागते.
हे पण ताड का?
मस्त आहे बबल्या. तू कोणता खाल्ला खातेस?
मी दोन्ही खाता.
दोन खातेस? अजून आहे, आम्ही एवढे मोठे आणलो. आम्ही ताडाचा आस्वाद घेतो सकाळीच, ब्रश पण केलो नाही अजून आणि चाय पिला होता फक्त. आणि चाय पिल्यानंतर आता जे ते भेटेल ते हे नॅचरली आहे सगळं खायला खा खाल्लं पाहिजे, याच्यानं उन्हाळी लागत नाही. आणि कारण की आमच्याकडे टेम्परेचर चो पंचेचाळीस पॉईंट तुझ्यामुळेच पडला असं
माझ्या मला सोबतच काय होते बरं.
दाब ना मस्त पाय ना कसा कचर कचर खात आहे, कचर कचर खात आहे का?
मागे काय
हो आम्ही चाललो आता फिरासाठी. लगभग बसला लागली आहे ऊन. आला का पाणी?
आला आला.
मग आम्ही पाणी भरून घेतलं झाडासाठी आणि बब- बबल्याला बी प्रेशर आलाय थोडासा, तर आम्ही आता बाटला भरून घेतला आणि आम्ही तिकडे झाड लावलं आहे, त्या झाडाला पाणी टाकासाठी भ भरून घेतलं आहे आता. आणि आता आम्ही नॅशनल हायवे नऊशे तीसला आहे आणि संध्याकाळपैकी आता तिकडे जाऊन आम्ही पहिल्यांदा झाडाला पाणी टाकू, कारण की उन्हाळा भरपूर आहे. लगभग आम्ही इकडे झाडाकडे पोहोचलो आहे आणि झाडाला एक फांदी आहे, एकच पान फुटलं आहे पण आहे जिवंत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ, अजून welcome आमच्या नवीन आजच्या ब्लॉगमध्ये. शेवटी आम्ही आज जंगलात पोहोचलो आणि दोन बाटल पाणी घेऊन आली घेऊन आलो आम्ही. आणि आमचा जो वडाचा झाड इकडे जंगलात लावला आहे त्याला आता आम्ही पाणी टाकणार आहोत. आणि असं मस्त जंगल फुललं आहे इकडे आता आणि कुडाचे फुलं पण लागले आहेत, आता आपण कुड्याचे फुलं पाहू. इथं आम्ही एक झाड लावला, त्यासाठी जंगल सोना पडलेला आहे आणि इकडे कुड्याचे फुलं आहे. हे कुड्याचे फुलं याला खात असतात. मी आम्ही जंगलात आल्यानंतर आम्हाला कुड्याचे फुलं दिसले आणि हा रा गावठी रानमेवा आहे, उन्हाळ्यात हे लागत असतात आणि याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. थोडं कडू आहे पण हे खायला तर आयुर्वेदिक आहे. असे मोठ्या संख्येने इकडे लागले आहेत. याची उद्या आम्ही तोडणी करणार आहोत इकडे. बबलू पण घरी घेऊन जाणार आहे, मी बी घरी घेऊन जाणार आहोत. या वर्षी म्हणजे चाळीस वर्षानंतर जे बांबू मरण पावले, आता या उन्हाळ्यात थोडेफार बांबू छोटे छोटे दिसत आहे, झाडं रोपटे. नाही आता या पावसाळ्यात भरपूरसे झाडं वापतील. हा आम्ही इकडे येऊन साफसफाई करत असतो या जंगलात. इकडून वाघाचा पदमार्ग असतात इकडे, तो इथून जात असतो. हरण असेल, अस्वल असेल, अशा पद्धतीने हा आपला जंगल आहे. आणि हे चांगलं राहावं, अस्तित्व पर्यावरण वाचवण्यासाठी आम्ही सातत्याने सगळे प्रयत्न करतो. आणि हा आमचा मूलचा जंगल आहे टेकडीच्या जवळ. इकडे असे मस्त क्षेत्र पाडतात, त्याच्यात असं हत्तीसारखं निघत असतं बारीक बारीक. पिकू आंघोळ झाली का? मग नहा पाय उठल्यापासून मोबाईल खेळत आहे. टेन्शन नाही.
गाडा काय गाडा एवढ्या माती मशीन चालू आहे. ऑपरेटर आहे ना, आपलं काम चालू आहे इकडे. माती खोलीकरण गाड, नाम फाउंडेशन, टाटा ट्रस्ट आणि जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस. आणि आमचे ऑपरेटर आहे आमचे भाऊ लहान, तो चालवत आहे. आणि इकडे गाड काढण्याचं काम सुरू आहे. डिझेल बिझेल आम्ही टाकलं आता आणि एवढा काम पूर्ण झालं, अजून बहुत काम बाकी आहे. फाउंडेशन आणि टाटा ट्रस्टच्या माध्यमातून गाड काढणं चालू आहे शेता तलावातला. आणि आपली इकडे मशीन चालू आहे कंटिन्यू, आता क- चालू आहे गाड काढणं आणि माती शेतात नेऊन टाकताय. हा बापराडाचा तलाव आहे, आम्ही तलावात आलो आहे इकडे. डिझेल बिझेल टाकून आता डब्बा पण दिला लहान्याचा आणि तोच चालवतो, ऑपरेटर नाही. मी थोडा थोडा चालवतो कधी कधी, थोडा थोडा इथे शिकून राहणं गरजेचं आहे. डिझेल टाकलो आणि चाललो आता मुलकडे. सव्वीस सत्तावीस लिटर डिझेल टाकला आहे आणि आता ऊन एवढी तापली आहे, आता निघणार आहे मूलकडे. सगळं सुकलं आहे, शेत्या सुकलेल्या आहेत. चामोर्शी नाक्यावर बसलो आता राखत तिकडं गाडी. बाकी आता काही काम धंदे नाहीत. आता लगभग साडेबारा वाजले आहेत आणि उन्हाचा तडाखा भरपूर झाला आहे आणि बसलो आता इकडे थंडीचे उन्हाळ्याचे उसाचा रस पित आहे इकडं मस्त. मी आहो रानसंपन्नाच्या जवळ बसला आता झाडाच्या खाली, कारण की बहुत ऊन लागत होते आणि कणपटल्यावाने वा वाटत होता. मी इकडून मूलवरून मला इकडं गडचिरोली जायचा होता, तर आता बसला इथं थोडा वेळा, गाडी पण आराम करत आहे. आणि सावली इथून सात किलोमीटरचा आपल्याला तिथे खंबा दिसत आहे. आता थोडा आराम करतो आणि मग निघतो मी इकडून रान संपन्नाच्या जवळ. आणि सिमेंटचा रस्ता आहे ना, त्याच्यानं खूप गरम होत असते, पुरे हावजीव पावजीव होत आहे. मस्तपैकी थंडा प्यायचा आता आणि मग निघायचं. दाला का खेळताय तू? गाडी आहे? कोणती गाडी आहे तुझी? मोठी गाडी कोणती? हा गेर बाय, आता गेर रिमोट हा गेर आहे आणि तो झाकण हा गेर टाकला ट्रॉली ट्रॅव्हलर बालाची. आता जेमतेम चार वाजले आणि आमचा बाला आता गाडी चालवायला आहे कंपनीची. रिमोटला गेर बनवला आणि तो टेबलाचा झाकण आहे. मस्तपैकी आराम करत आता कूलरमध्ये, कारण की टेम्परेचर खूप आहे बाहेर. मस्तपैकी साडेपाच सहा वाजता मी घराच्या बाहेर निघेन. आणि डोमे आमचा खेळत आहे इकडे. बाकी काय ना, मोबाईल ना घेऊ, आता सुट्ट्या लागल्या आहे ना म्हणून. आता त्याची मित्रमैत्रिणी यायच्या थोड्या वेळाने येतील साडेपाच सहा वाजता. पुरा झुंड आमच्या घरात राहतो. मारला कोणतरी आहे ना,
नाही मारलं.
का झाला मग?
एक
तुला सायकल चालवता येते?
नाही, माझं सायकलचं लागलं मोठ्या लोकांचा. कुठे झाकण कुठे?
हां, तुला पान दे ना. ए खुशील पान दे, खुशील.
फोटो नको, टोन लावलो.
काऊन अशी झाली हे?
अरे काकी मम्मीची.
चला, जास्त नको जोरात नाही हो. जेसीबीचा टायर फुटला तर इकडे बनवासाठी आणलं आता आणि मोठा टायर आहे तो. आता आम्ही इकडं ते काका चाय प्यासाठी गेले. मी आपले निवांत मस्त पैकी बसून आहो. टायरचे दुकान फिरल्यानंतर आता इकडे काकाजी भेटले, ते टायरचं दुकान आपला बनवून देत आहे. दुकान भेटला आणि जुगाड झाला थोडासा, नाही तर एवढा मोठा टायर भरपूर मासा एखादी वर्ष चालू शकते, एवढा मोठा टायर आहे. आणि पन्नास हजाराचा तो त्याची किंमत आहे. आणि एकच वर्ष चाललेली मशीन आहे आपली. काकाजी आपलं जुगाड बढिया एक नंबर. जेसीबीचा टायर फुटला, इथून पुरी कट कट लागत हा. आणि हा टायर आहे पन्नास हजाराचा. तर आता काकाजीकडे आलो, आता बनवून देता, ट्यूब बनवून देता आता.
एवढं घे ना हो.
घे ना टाकता, हो घे ना बी याच्यात टाकतो, मग अलग बनवून देतो.
फोकस कर.
अबे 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 मधील पहिल्यांदाच नाही का सापटी मशीन आणलाय भाऊना आणि त्याचा उद्घाटन मी आज पहिल्यांदाच केलो. इमानदारीने पैसे दिलो मी, नाही तर कसा. आणि चालू बी झाले, चांगलीच चव आहे. आपण लवकर लवकर या आणि सगळे आपल्या मैत्री मैत्री मित्रांना घेऊन या, गर्लफ्रेंड बी घेऊन या. आपण घेऊन येणार आहे आमचा मालक मैत्रिणीला.
पार्सल
आणि माया कोणाला आणते तू?
रोया आमचे मित्र सगळे जण आहे.
हा मित्रांना आहे ना, आम्ही सगळे मित्रांना अवश्य भेटा, खरंच चांगला आहे.
पार्सल बिलकुल.
आणि आता वीस रुपयाचे आहे फक्त, आणि अवश्य खा.
एक सकाळी उठून सडमाय सार
आलो होतो लग्नासाठी, पण एवढा पाऊस आला का सगळे नाचणारे बिचणारे चालले गेले.
हो, मला जेवण नाही भेटलं भाऊ.
जेवण भेटलं आहे तरी तिथं. आणि आम्ही मस्त मस्त दोन किती दहीवडे खाल्ला?
एकच खाल्ला.
हा, पाच सहा दहीवडे खाल्ला. मी एकच दहीवडा खाल्लो आणि हरवेळी हा जास्त खाते, मी कमी खातो.
भाऊ हा चार खाला, मी एकच खाल्लो.
आणि जेवण बड्या झाला, डीजेत नाचलो आम्ही मस्त. अभ्या बिब्या मस्त पोट फुगलं अभ्याचा. हा अभ्या समोरून जाता एकदम. अभ्या किती वडे खाल्लास तू?
दोन.
हा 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 पाच वडे खाल्लो म्हणजे दहीवडे अभ्या. खरंच ना अभ्या? हा, अभ्या उघडता. हे सगळे आपले मुलचे जेव जेवण चालले. काही गिफ्ट बिफ्ट दिले नाही मित्राले, फक्त जेवले ना चालले वापस. आम्ही तर दिलो बाबा दोनशे रुपये. जेमतेम आता बारा वाजले आहे ना, असं दन्न दन्न पाऊस येत आहे, दन्न दन्न मागं पाहू शकता, असं दन्न दन्न पुरा वारा बिरा सुटलाय. दोन्ही तिकडे हातपाय धुत गावात भरत आहे तो पाण्यावरून इकडे पाण्यावर पाणी बरोबर थेंब थेंब टिना गडत आहे आमच्या इकडच्या. आणि असा पुरा माझ्या हे बा पुरा आवाज दन्न दन्न विजा बिजा खडकत अरे तेव्हा इकडे बा खाली बा काम पाऊस येत आहे का एवढ्या रात्री बोतच पाऊस येत आहे ओ मित्रांनो. झोपा मस्त. हे बा आयला कसा आवाज येत आहे टिनाचा, तड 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 आवाज येत आहे. माझ्या आम्ही इथं थांबलो होता बबल्या बिबा इकडं आंघोळ करता पाणी जमा करताय, पाणी जमा करताय तो. गुड नाईट मित्रांनो, पाऊस येत आहे मस्त, बोत्रा मांगरा आणि झोपा. आज निवांत झोप लागणार आहे, कूलरची काही आवश्यकता राहणार नाही. पण बघू आम्हाला झोप लागते का नाही, कारण की टिनाचा आवाज तड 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 येत असते.